नमस्कार मंडळी, तुमचा सगळ्यांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत असा. मी आता इलय गोव्यात पेडण्यातल्या Kasarvarne या गावात. तुमका सगळ्यांका mopa airport तर माहीतच असतला. तिथसून जो पहिलो सिग्नल मिळता तिथसून उजव्या सायडीच्या रस्त्यान सरळ इला काय ह्यो Kasarvarne गाव गावता. ह्या असा Kasarvarne गावातला महादेवाचा मंदिर आणि या गावातलो सार्वजनिक गणपती सुद्धा या मंदिराच्या परिसरातच पूजले जातात. आणि यांचंही बघा, आता मी तुमका आत जाऊन दाखवते गणपती बाप्पांची मूर्ती वगैरे सगळा. तर ह्यांचा ह्या वर्षीचा थीम असा की कैलाश पर्वताचा थीम असा गणपती बाप्पांच्या पूर्ण मकारासाठी. ह्यांचा जा डेकोरेशन आणि गणपती बाप्पांची मूर्ती असा ती पूर्ण इको फ्रेंडली असा. गणपती बाप्पांची मूर्ती मातीची बनवलेली असा आणि ह्या डेकोरेशन पूर्ण इको फ्रेंडली असा. तर ह्यांका पूर्ण गोव्यातून सलग 3 वर्षा मागची फर्स्ट प्राईज मिळालेला असा ह्या इको फ्रेंडली डेकोरेशनसाठी. तर आपण आता आत जाऊन बघूया कसा. ही दोन माझी माकडं असत, एक पूजा एक सायली, ह्या दोघांसोबत आता आपण आत जाऊन बघूया. बघा, आता इथसून आतमध्ये गेल्यावरती असा गुहेत एंटर केल्यासारखे वाटता. आणि हडे पुढे पुढे बर्फाची गुहा, कैलाश पर्वताची थीम म्हणजे ह्या बर्फाची गुहा सगळे त्याचं थीम आहे पूर्ण त्यांची. आणि ह्या सगळा कागदांचा डेकोरेशन असा. आणि कैलाश पर्वत म्हणजे कसा वरती वरती पर्वतावर कसा वर वर जातात ना चढून चढून, तर तशी त्यांच्याने वरती वरती असं डेकोरेशन केलेलं असा स्टेप्स वगैरे लावून. आणि मस्त. आणि ह्या साईडीक तर बघा, वाव, मस्त सर सोमनाथांचं दर्शन घडता, मल्लिकार्जुन. म्हणजे ह्या सगळा 12 जी ज्योतिर्लिंग असत त्यांचा पूर्ण त्यांच्याने डेकोरेशन केलेला असा. हयसर तुम्ही इलात काय 12 ज्योतिर्लिंगांचा तुमका दर्शन घडतला. ही जी त्यांनी बर्फाची गुहा केली ती अशी खरोखरच एकदम असं थंडगार असं वाटतं. असा बाहेर ऊन असा पण आतमध्ये ह्या सगळं डेकोरेशन बघून खूप असा मनाक असा मस्त शांतता आणि खूप असा थंडावा असा देता. तर बघा, आता पुढे जाऊन बघूया काय काय असा त्या सगळा. ह्या साईडीक पण ही बाकीची ज्योतिर्लिंगाची सहा रवलेली ती जरा पुढे अशी केल्यानी असं ती थोडी सहा पाठीमागे थोडी सहा, जशी त्या ठिकाणात जशी जी शंकर महादेवाची आपल्या पिंडी असत तशीच इथे ही डेकोरेशनमध्ये आणलेली असत. बघून मन प्रसन्न होतं एकदम. आपल्या 12 ज्योतिर्लिंगांचा दर्शन घेऊन आता अडे कैलाश पर्वतावरती सगळ्या देवांचे देव महादेव इसर आपल्या तपश्चर्येसाठी बसलेले असत, तर त्यांचा पण आपल्याक इसर दर्शन घडता. आणि यांचं डेकोरेशन खूपच छान असा. तर सगळ्यांनी इकडे व्हिजिट द्या आणि सगळा बघा. आणि आपण आता Kasarvarne गावातील गणपतीचा दर्शन घेऊया पुढे जाऊन. तर बघा, इकडे पण मस्त समोर पाणी, त्याच्यात पिंडी आणि नंतर हे कासारवर्ण्याचे राजा, त्यांचा पण बघा पाठीमागे पूर्ण त्यांच्याने स्पेसचा डेकोरेशन ठेवलेला असा. खूपच छान, मस्त वाटतंय सर येऊन. बघा, गणपतीची मूर्ती पण त्यांची इको फ्रेंडली असा, शाडू मातीची बनवलेली ही मूर्ती असा. बघा. गणपती बाप्पांचा दर्शन झाला आणि आता आम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. चला, मंदिरात इसर एंटर केल्यावर एका साईडीक विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पुजलेली असा आणि पादुकांचा पण त्यांच्या दर्शन घेतला. आता जाऊया मंदिरात. मंदिरात पण पुरातन काळातला ह्या मंदिर असा, Kasarvarne गावातला महादेवाचं मंदिर. तर बघा, पहिलंच इसर नंदी असत आणि त्याच्या पुढे ती गाभाऱ्यात पाषाणं असत. आणि ही पालखी वगैरे असा सगळा काय काय ठेवलेल्या. चला, आम्ही आता दर्शन घेतला. आता जरा जाऊया बाहेर. बाहेर ही सगळी जण जेवतात. इकडे प्रत्येकाक जे येतात ना, त्यांका सगळ्यांका महाप्रसाद असता रोज, जेवढे दिवस गणपती बाप्पा असतात तेवढे दिवस. आणि इकडे सगळी मंडळाची माणसं सगळी भजन करतात. इसर काही ना काहीतरी कार्यक्रम रोजच चालू असतात. आणि ह्या असा बाहेरनं मंदिर पूर्ण दाखवते तुमका. मंदिराची पण रचना खूप छान केलेली असा. बघा, तुम्ही या, नक्कीच या. मंदिराच्या समोरच दीपस्तंभ हा आणि ह्या असा मंदिर. जर माझी ही व्हिडिओ तुमका आवडली असत तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असोच प्रतिसाद देत राहा. खूप खूप धन्यवाद.